नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. बनावट सोने तारण देऊन कोकरूडमधल्या बँक ऑफ इंडियाला 57 लाखांचा गंडा, 26 जणांवर गुन्हे दाखल. कुपवाडच्या ड्रेनेज योजनेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले ऑनलाईन भूमिपूजन. पंतप्रधानांनी केलेल्या भूमिपूजनामुळे योजना चांगल्या पद्धतीने मार्गी लावूया, आयुक्त सुनील पवार यांचे वक्तव्य. आणि सांगली शहर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने श्रीरामाचा महाराष्ट्रात इतिहास दाखवणाऱ्या देवी देवतांच्या फलकाचे उद्घाटन, श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन करून आनंदोत्सव साजरा.